नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Tond Bandh या युट्यूब चॅनेलवर. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आपली बालके, माता आणि कुटुंबासाठी अतुलनीय सेवा देत असतात. त्यांच्या कामाच्या व्यस्त वेळापत्रकात त्यांना किती आणि कशा प्रकारच्या सुट्ट्या मिळतात, आज आपण याबाबत सविस्तर माहिती घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हे माहित असणे प्रत्येकासाठी महत्त्वाचे आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर आमच्या Tond Bandh चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला नेहमी मिळत राहतील. चला पाहूया सविस्तर माहिती. वार्षिक सुट्टी. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना वर्षभरात बारा दिवसांची वार्षिक सुट्टी दिली जाते. एका वेळी सलग जास्तीत जास्त तीन दिवसाची वार्षिक सुट्टी घेता येते. ही सुट्टी आपत्कालीन गरजांसाठी किंवा वैयक्तिक कामांसाठी वापरता येते. सामान्य रजा. काही प्रकरणांमध्ये सेविकांना पंधरा दिवसाची सामान्य रजा दिली जाते, जी वेतनसह असते. ही रजा त्यांच्या नियमित सेवेतून जमा होत असते. आरोग्य रजा. सेविका किंवा मदतनीस आजारी पडल्यास किंवा वैद्यकीय प्रमाणपत्र सादर केल्यास त्यांना आरोग्य रजा मिळते. ही सुट्टी वैद्यकीय गरजेनुसार आवश्यकतेप्रमाणे दिली जाते. विशेष रजा. विवाह, प्रसूती किंवा कौटुंबिक कारणासाठी विशेष रजा दिली जाते. प्रसूतीसाठी सेविकांना सहा महिनेपर्यंतची सुट्टी घेण्याचा अधिकार आहे. सार्वजनिक सुट्टी. सरकारी नियमानुसार ज्या सार्वजनिक सुट्ट्या जाहीर होतात त्या अंगणवाडी सेविकांना लागू होतात. यामध्ये स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन, गांधी जयंती यासारख्या सुट्ट्या समाविष्ट आहेत. काही महत्त्वाची माहिती. हे नियम राज्य सरकारच्या महिला आणि बाल विकास विभागाकडून ठरवले जातात. कधी कधी जिल्हानिहाय किंवा विशेष नियम लागू होऊ शकतात. त्यामुळे अचूक माहिती मिळवण्यासाठी स्थानिक कार्यालयाशी संपर्क साधावा. अशा सुट्ट्या मिळणे अंगणवाडी सेविकांच्या हक्कामध्ये मोडते. त्यामुळे याबाबत जागरूक असणे अत्यंत आवश्यक आहे. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आपल्या समाजाच्या उभारणीत महत्त्वाचा वाटा उचलतात. त्यांच्या हक्काबद्दलची ही माहिती प्रत्येकाने समजून घेतली पाहिजे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्या Tond Bandh चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.